मी नेणार.
नाही, मी नेणार आहे.
मी नेणार आहे आधी.
नाही नाही, मी नेणार आहे.
अगं गप्पा, कुठं नेलात मला?
तुला आम्ही आमच्या घरी न्यायला लागला काम करायला.
तनू, मी नेणार आहे आधी हिला घरी काम करायला.
अगे डोक्या बिकावर पडलाव का? मी काय येऊ तुमच्या घरी काम करायला?
अगं तू आमच्या घरी काय फुकट काम करायला नाही रे. मानसीला मी 5000 रुपये दिले तर.
ए साक्षी, तू एकटीनेच नाही दिले पैसे, मी आणि तू पण दिले तर अडीच अडीच हजार रुपये.
अगं पण तुम्ही का म्हणून दिलेत मानसीला पैसे?
कशाला दिले म्हणा पैसे?
तुलाच काहीतरी गड्डा उठला होता की.
काय
काहीतरी तुझं दुखत होतं की.
माझं कधी काय दुखलंय ग?
अगं माऊ, मानसी म्हणली होती की माझी माऊ लय आजारी पडली, मला पैशाची लय गरज आहे.
म्हणून आम्ही दोघींनी मिळून मानसीला 5000 रुपये दिले.
अगं पण मी तर धनधाकट आहे की, मग त्या मानसीला दिलं तर तिलाच नाही की भांडे घासाय झाडून काढाय, मला कशाला नेला तुमचं घर काम कराय?
हा हा, मानसी म्हणलेली की 2 दिवसात जर पैसे नाही दिले तर माझ्या घरातली कुठली बी वस्तू उचलून न्या.
म्हणून तुला आम्ही उचलून घ्यायला लागला. चल.
चल चल चल.
अगं
मानसी कुठं आहे? मानसी, अगं मानसी कोणी काय तोंड बघायला सांग की लवकर, मानसी कुठं आहे?
ए मांजर कुणाला म्हणालीस ग? झिप्पर तट्टाने काय काम आहे तुझं मानसीकडे?
2 दिवस झाले त्या मानसीनं माझा ड्रेस नेला, अजून आणून नाही दिला.
बाई मानसीनं गावाला जाता जाता काय काय कुठे नाही केलं तर त्यांच्याकडून 5000 घेतले, तुझ्याकडून ड्रेस घेतलेत, काय माहिती गावामध्ये अजून कुणाकडून काय घेतलंय ती.
अगं मावशीनं काय कुठं नाही केलं तर तू दवाखान्यात होतीस की पडलेली म्हणतो ती आलती माझ्याकडे कपडे मागाय.
अगं तुम्ही काय येड्या बिड्या झालात का ग?
माय मानसी लेकरू किती गुणाचं आहे. मायसाठी एवढं कोणी करीत नाही, पण मानसीने त्या मावसाठी किती काय केलंय. पैशाची भीक मागितली, कपड्याची भीक मागितली आणि खुशाल म्हणते मानसीने काय काय कुटाने केलेत.
अगे तिनं माझ्यासाठी काय भीक भीक नाही मागितली, तिला गावाला जायचं होतं, 5000 नाही दिल्या म्हणून तिनं तुमच्याकडून 5000 नेले तर हिचा ड्रेस नेला या.
मग गुडे आता आमचे पैसे.
आता माझा ड्रेस.
जा आता मानसीच्या गावाला मागायला.
असं नको करू येड्यावानी.
करू.
गा बसा सरका, मी आलते कसलं सांगायला, ही महिना माझा लय सुखात गेलाय म्हणून, तर ही दुसरंच कुठं नाही लागलेत मला सांगायला.
अगं माव, तुझ्या चिकटीचा महिना नाही सुखात जात, अख्ख्या जगात जात या महिन्यात सुखात.
हा कसं काय?
कारण कुणाची तरी बायको माहेराला गेलेली असते आणि कुणाचं तरी पहिलं लपडं गावाला आलेलं असतंय, म्हणून ही महिना अख्ख्या जगाला सुखात जातोय.
अगं पण माझी बायको बी माहेराला गेली नाही आणि माझं लपडं बी गावात आलं नाही, मानसी तिच्या गावाला गेली म्हणून मी सुखात आहे ही सांगाय आलते.
अगं येडे माव, तुला बायकोच नाही तर ती कुठून माहेराला जाईल?
ती मानसी होती ती माहेराला गेलीच आणि तू सुखी झाली.
आणि आम्हाला दुखी करून गेली.
भवानी गप्पा, तुम्हाला कुणी सांगितलं होतं त्या करामती मानसीच्या नादी लागायला? माहित नाही का कसली करामती आहे म्हणून? आणि आलात आता माझ्याकडे कपडे आणि पैसे मागायला. बघा तिकडे काम धंदे असले तर.
मी पार्लरला जायसाठी ठेवलेले पैसे सगळे मानसीला दिले आणि मानसी मला हातात जोडू जोडू म्हणती, मला पैसे दे ग, माझी माव लय आजारी आहे.
अगे पांढरे पाले, तुला काय पार्लरचं पडले? मी तर माझ्या भावाच्या लग्नातला घागरा तिला दिलाय. आधीच तर माझ्या भावाचं लग्न जमत नव्हतं आणि कसं तरी जमलं, आता ती मानसी माझा ड्रेस घेऊन गेली.
अगं हे तुम्हाला ड्रेस आणि पार्लरचं पडलंय का? मी तर माझ्या मम्मीच्या पाकिटातले पैसे गपचूप चोरून घेतलेत, कारण मानसी म्हणली की माझी माऊ लय आजारी आहे, मला पैशाची लय गरज आहे, म्हणून मी तिला दिले. आता माझी मम्मी मला लय ठोकती.
हो, आता मम्मी आपल्याला लय ठोकती आणि मानसी तिकडं मस्त मजा करती.